मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी शासनाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत रोपवाटिका उभारण्यासाठी 50% अनुदान मिळणार आहे. या योजनेचा उद्देश काय असेल तर उत्पादन आणि उत्पन्न वाढवणे, कीड रोगमुक्त भाजीपाला रोपे उपलब्ध करणे आणि शेतीबरोबर अतिरिक्त व्यवसायाची संधी शेतकऱ्यांना देणे. आवश्यक कागदपत्रे या योजनेसाठी काय असतील तर शेतकरी ओळख क्रमांक, बँक खाते पासबुक, कृषी पदवीबाबतचे प्रमाणपत्र, शेतकरी गट असल्यास नोंदणी प्रमाणपत्र आणि स्थळदर्शक नकाशा या योजनेसाठी आवश्यक असेल. लाभार्थी व निवड व अटी काय असतील तर अर्जदाराकडे किमान 0.40 हेक्टर जमीन असणे आवश्यक आहे. पाण्याची कायमस्वरूपी सोय असणे आवश्यक आहे. रोपवाटिका, शेडनेट हाऊस किंवा हरितगृह योजनेचा लाभ घेतलेले अर्जदार या योजनेसाठी पात्र नसतील. महिला कृषी पदवीधारकांना या योजनेसाठी प्राधान्य असेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज आपण कुठून करायचा तर mahadbt.maharashtra.gov.in या वेबसाईटवरून आपण या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करू शकतो. आणि अधिकची माहिती मिळवण्यासाठी कृषी सहाय्यक, कृषी अधिकारी किंवा जिल्हा कृषी विभागाशी आपण संपर्क केल्यास या योजनेबाबतची अधिकची माहिती मिळवू शकतो. ही योजना व ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.